ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
प्रभाग क्रमांक 23 मधील सर्व नागरिकांशी पोलीस प्रशासन थेट चर्चा करून पोलीस आपल्या दारी या कार्यक्रमातून परिसरातील सुरक्षिततेसाठी चर्चेत सहभाग करत या पोलीस आपल्या दारी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रभाग क्रमांक 23 या परिसरातील नागरिकांनी पोलीस स्टेशनशी संलग्न असलेल्या समस्यांचा पाढा पोलीस प्रशासनासमोर मांडला. गेल्या काही दिवसांपासून शहरात गुन्हेगारी वाढत असून या सर्व समस्यांवर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम यांनी परिसरात नागरिकांशी थेट संवाद साधला. परिसरातील गुन्हेगारी संबंधित समस्या मांडण्यात आल्या. पोलीस प्रशासनाशी थेट चर्चा संवाद करत हेल्पलाईनद्वारे संवाद साधण्याचं पोलीस प्रशासनानं सांगितलंय.
सर्व्हिस आहे ते पण असेल आणि आपला जो सुविचारचा रस्ता आहे सर मधला, तिथं नेहमी व्हॅनमध्ये काही लोक जे मद्यपान वगैरे करतात आणि त्या रस्त्याला नेहमी अंधार असतात आणि नको त्या गोष्टी त्या घडत असतात आणि जी हिंदुत्वाची वाढली आहे तिथं आहे.
म्हणून आज ताईंनी हा प्रोग्राम ठेवला. आम्ही ठरवलं तुमची भेट घेऊ आणि तुम्हाला सांगू, रात्रीची गस्त ठेवाच, पण दुपारी पण एखादा चक्कर असू द्या तिथे.
मॅम, रात्री मोस्टली ना 8च्या पुढे 100% तिथे ते असतात.
खूप आणि एवढे म्हणजे विचित्रपणा करतात.
ड्रग्स घेत असतात, ड्रग्स पण घेत असतात, प्लस ड्रिंक्स पण करत असतात आणि कपल्स पण फिरत असतात आणि त्यांचे घाणेरडे प्रकार चालू असतात.
खूप विचित्रपणा करतात ते.
आपल्या अशोकनगर पोलीस, अशोकमार्ग पोलीस चौकीच्या जवळ सागर स्वीट्स म्हणून दुकान आहे, स्वीट्स. त्याच्यासमोर संध्याकाळी तुम्ही केव्हाही येऊन बघा, 6 नंतर रात्री 10 वाजेपर्यंत त्या दुकानाच्या समोर 2 लेनचा रोड आहे, एक लेन त्या पार्किंगमध्येच केलेली असते. मी एकदा दोनदा त्यांना सांगितलं, पण तिथे त्यांनी बाउन्सर नेमले, ते आमच्याच आम्ही बघून घेऊ, पोलीस आम्ही बघून घेऊ, तुम्हाला काय तक्रार आहे, अशी अरेरावीची उत्तरं पण मिळतात. आणि मुलांचं तर आहे सर, विशेषतः आपण या निमित्ताने ज्येष्ठ नागरिक म्हणून सांगतो की आपल्याकडे जे अनधिकृत व्हेकल ड्रायव्हर्स आहेत.
3-3:30च्या दरम्यान दोन मुलं येऊन घरात, म्हणजे मी ह्याला गेटला लॉक लावलेला होता सेफ्टी डोअरला आणि लॅच नव्हता लावलेला, त्याच्यामुळे त्यांनी ते लॉक बघून घरफोडी झाली आणि माझं घरातलं 15 तोळे सोनं चोरी झाली. आता त्या गोष्टीला आता 2 महिने उलटून गेलेले, पण अजून त्याच्यावर काहीच पुढे काही प्रोसेस काय चालू आहे?
दुपारी असं ज्यावेळेस निर्जन काळ असतो अशा वेळी आणि रात्री आमच्या प्रभागात मुलांचे टोळके फिरतात की जे हे आपलं रायांच्या जवळ आणि तिथे एक गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये 3-4 जण चरस, गांजा वगैरे रात्री घेत बसतात. आता आमच्याकडे एक पोलीस सर आहेत, पाटील सर, तर ते पुष्कळ वेळा त्यांना टोकतात, पण मग त्यांची कंटिन्यू गस्त वगैरे आपल्याला ती त्यांना त्यांच्या ड्युटीमुळे जमत नाही, पण त्यांची थोडीफार मदत मिळते. पण आम्हाला असं वाटतं की हा प्रभाग हा थोडासा साईडला असल्यामुळे, थोडा निर्जन असल्यामुळे तिथे आपल्याला काहीतरी पाहिजे आणि तिथे लहान मुली पण खेळत असतात संध्याकाळच्या.
प्रभाग क्रमांक 23 मधील समस्या महिलांची छेड काढणे आणि ज्येष्ठ नागरिकांना पाठीत मारणाऱ्या टवाळखोरांचा बंदोबस्त करणे, धूम style two wheeler, four wheeler गाड्या चालविणाऱ्यांवर कारवाई करणे, गांजा दारू पिणारे, जुगार खेळणाऱ्यांवर कारवाई करणे, DGP नगर 1 आणि बजरंगवाडी येथे पोलीस चौकीची गरज आहे. कुर्डुकर नगर गार्डनच्या कॉर्नरला टवाळखोरांचा रात्री चालणारा धिंगाणा, फिरते पथक आणि बीट मार्शलची गस्त वाढविणे, विधातेनगर भागात बॅरिकेड लावणे, लॉन्स आवाज पार्किंग टाळा घालणे, कल्पतरू नगर मंदिर कळस चोरी, नवले परिवार घरी दिवसाढवळ्या घरफोडी, चोरी, जॉगिंग ट्रॅक टवाळखोरांचा हैदोस अशा सर्व समस्यांवर नागरिकांनी आपल्या समस्या मांडल्या. माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी यांनी परिसरातील नागरिकांच्या गुन्हेगारीशी संबंधित ज्या काही समस्या आहेत त्यांच्यावर लवकरात लवकर तोडगा काढून परिसरामध्ये शांतता आणि सुव्यवस्था बाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासनाला धारेवर धरलं.
एवढं तिथं वातावरण टाईट असताना सुद्धा पोलीस चौकी मिळू शकत नाही. DGP नगरमध्ये वडागाव जो भाग आहे की त्या अर्ध्या भागात तुम्ही गेले सेंटसाठी वगैरे त्या भागात की अण्णा साठे त्या भागात तुम्ही गेले तर तुम्ही म्हणाल की काय भिवंडी का काय अशी परिस्थिती निर्माण झाली. वारंवार निवेदन आम्ही देतो, वारंवार सांगतो, संबंधित आयुक्तांना, जे जे आयुक्त असतात त्यांना पण सांगतो, सिटीच्या कानावर घालतो, होत काहीच नाही ना. इथे आज जे 100-150 लोक आले त्याचाच हा परिणाम आहे. काय होते त्याच्या पाठीमागे? ते लोकांनी जवळजवळ कोट्यवधी रुपये घालून, काही लाख रुपये घालून या ठिकाणी राहायला आले. 10-15 वर्षापूर्वी आमच्याकडे परिस्थिती मॅडम अशी नव्हती.
पोलीस प्रशासनानं हेल्पलाईन सुरू असून पोलीस हेल्पलाईन 112, CP WhatsApp 9922323311 याद्वारे नागरिकांनी पोलिसांशी संवाद साधावा. काही क्षणातच कारवाई केली जाईल असं यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलंय.
टवाळखोरांचं काय या ठिकाणी बसलेले असतात, काही लोक गांजा पीत या ठिकाणी बसलेले असतात, काही तुम्ही या ठिकाणी सांगितलं की जुगाराच्या अनुषंगाने काही लोक या ठिकाणी बसलेले असतात. तर ह्याच्यासाठी मी तुमच्या सगळ्यांना एकच नंबर या ठिकाणी देईन की 112 हा असा नंबर आहे.
की हा नंबर डायल केला की 5व्या मिनिटाला पोलीस तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचतात. ही नवीन सिस्टीम या ठिकाणी सुरू झालेली आहे. याच्यामध्ये तुम्ही कॉल केला की तो आमच्या कंट्रोल रूमला कॉल जातो आणि कंट्रोल रूमवरून तो कॉल त्या संबंधित बीट मार्शल किंवा संबंधित जी आमची गाडी असेल, पेट्रोलिंग मोबाईल असेल, त्या मोबाईलवर या ठिकाणी जातो आणि लगेचच त्या ठिकाणी कारवाईसाठी पोलीस येतात.
तुम्ही कृपया लिहून घ्या बरं का, कृपया लिहून घ्या.
म्हणजे हा 112 हा नंबर जो आहे तो आपण डायल करा. आपत्कालीन परिस्थितीमध्ये कुठल्याही ह्याच्यामध्ये आपण या नंबरचा या ठिकाणी वापर करू शकता. त्याच्यानंतर आमच्या CP सरांनी CP WhatsApp number एक या ठिकाणी जारी केलेला आहे की त्याच्यामध्ये तुमच्या ज्या काही समस्या असतील, तुमच्या प्रभागाच्या रिलेटेड असतील किंवा तुमच्या गल्लीच्या रिलेटेड असतील, जसं आता ह्या आर्यन शाळेच्या बाबतीमध्ये ह्या ठिकाणी सांगण्यात आलं किंवा इतर ज्या ह्याच्यामध्ये ट्रॅफिकशी रिलेटेड ज्या काही केसेस सांगितल्या जातात, तर त्या संबंधित CP व्हॉट्सअपवरती जर तुम्ही या ठिकाणी हे मेसेज केला तर त्या संबंधित PIला त्या सूचना जातात, संबंधित त्या ट्रॅफिकच्या इन्चार्ज जो आहे त्याला त्या समस्या जातात आणि त्या ठिकाणी आम्ही त्या त्या पद्धतीने उपाययोजना करतो. तर CP WhatsApp number हा मी आपल्याला सांगते, एकदा रिपीट करते, 99 23 32 33 आणि 11 हा CP WhatsApp number आहे. ह्या नंबरवरती आपल्या रिलेटेड ज्या काही समस्या असतील त्या समस्या आपण ह्या ठिकाणी सांगितल्या तर लगेच त्या अनुषंगाने फक्त ह्याच्यावरती मेसेज करायचे आहेत, कुठल्याही प्रकारे कॉलिंग या नंबरवरती नाही आहेत. आपल्या भागातल्या ज्या काही समस्या असतील त्या आपण संदेशाद्वारे ह्याच्या ठिकाणी पाठवू शकता.
Vande Mataram hall, के के वाघ स्कूल शेजारी, DGP नगर 1, दिनांक बुधवारी 26 मार्चला सकाळी 11 वाजता संपन्न झाला. माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, सौ संध्या अभिजित कुलकर्णी, अध्यक्ष आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठान, संयोजक वैभवदादा कुलकर्णी, माजी नगरसेवक यशवंत निकुळे, मंडळ अध्यक्ष सुभाष देसाई, माजी नगरसेविका शाईन मिर्झा, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सपकाळे साहेब, निरामय ज्येष्ठ नागरिक संघाचे तसेच प्रभाग क्रमांक 23 या परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष, तरुण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक 23 DGP नगर परिसरामध्ये माननीय DCP Monika Raut madam ह्या शासनाने जो उपक्रम सुरू केलेला आहे पोलीस आपल्या दारी, त्या निमित्ताने त्या प्रभाग क्रमांक 23मध्ये आलेल्या होत्या. माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, बाकी सर्व संस्थांचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने नागरिक या पोलिसांशी चर्चा करण्यासाठी उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 23मध्ये गेल्या अनेक दिवसापासून टवाळखोरांनी महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना पाठीत मारणे, डोक्यात मारणे किंवा चोरीचे काही प्रकार असतील किंवा रात्रीच्या वेळेस दारू पिणे, जोरजोरात गाड्या नेणे, धिंगाणा घालणे, हे जे काही प्रकार सुरू झालेले होते त्या संदर्भामध्ये PI उपनगर police station, PI Mumbai Naka police station आणि PI Indiranagar police station यांच्याशी अनेक वेळा संपर्क साधून माननीय महापौरांच्या माध्यमातून आम्ही निवेदनं दिलेले होते, परंतु त्यात व्हायला पाहिजे होती तशी कारवाई झालेली नव्हती. पण आज DCP madam स्वतः आल्यामुळे नागरिकांनी त्यांना ह्या सगळ्या समस्या सांगितल्या आणि मॅडमनी 112 नंबरला कॉल करून किंवा CP साहेबांचा जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावर संपर्क करून आणि तिन्ही पोलीस स्टेशनच्या PIंना सूचना देऊन लवकरात लवकर ह्या समस्यांचे निराकरण करू असे आम्हाला आश्वासित केलेले आहे.